नमस्कार मंडळी, मराठीसह हिंदी मालिका, चित्रपट आणि नाटक अशा तिन्ही माध्यमामध्ये वैविध्यपूर्ण भूमिका साकारत आपल्या अभिनयाची दखल घ्यायला लावणारी ज्येष्ठ अभिनेत्री म्हणजेच क्षिती जोग. अभिनेत्री असण्याबरोबरच ती एक निर्माती देखील आहे. क्षिती जोगला हा अभिनयाचा वारसा घरातूनच लाभला आहे. क्षिती जोग ही ज्येष्ठ अभिनेते अनंत जोग आणि उज्ज्वला जोग यांची मुलगी आहे. ती आज खूपच भावूक झाली आहे, कारण तिच्या आयुष्यातील एक महत्त्वाचं पुस्तकाचं पान कायमचं हरवून गेलं आहे. जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. क्षिती जोग ही ज्येष्ठ दिवंगत अभिनेत्री शांता जोग यांची नात आहे. शांता जोग यांच्या जन्मशताब्दी दिनानिमित्त क्षिती जोगने एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. आज तू असते तर 100 वर्षाची असते. मी तुला पाहिलं नाही हे माझं दुर्दैव. तुझ्या कामाचं कौतुक आजही सगळेच भरभरून करतात. तुझ्या पावलावर पाऊल ठेवत आम्ही देखील काम करण्याचा प्रयत्न करतोय. तुझी सावली कायम आमच्यासोबत असू देत आजी. तर मंडळी, अभिनेत्री शांता जोग यांचं अपघाती निधन झालं होतं. त्यांच्या गाडीला आग लागल्यामुळे त्यांचा आगीत होरपळून जागीच मृत्यू झाला होता. तर मंडळी, आपल्या safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलद्वारे शांता जोग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.